श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकी संदर्भात सभासदांच्या मनात काय आहे ना, हे शोधत शोधत आम्ही सध्या आलो आहे तावशी गावात. तावशी गाव खरं तर आता बारामतीपासून जवळच, म्हणजे बारामतीची बाउंड्री. आणि ह्या गावाच्या एंट्रीलाच बघा, ह्या बाजूला एक बॅनर आहे जो श्री छत्रपती बचाव पॅनल आहे, ज्यांचा बॅनर लागलेला आहे. तर याच कमानीच्या ह्या बाजूला जय भवानी माता पॅनलचा बॅनर लागलेला आहे. दोन्ही बॅनर समोर समोर आहेत. ह्यावरून लक्षात घ्या की निवडणूक रंगतदार अवस्थेत आहे आणि खूप इंटरेस्टिंग पद्धतीने या ठिकाणी या निवडणुकीकडे पाहिलं जातं. आपण नेते मंडळीची मुलाखती पाहिलेल्या आहेत, काही गावात जाऊन आपण मुलाखती घेतलेल्या आहेत. सभासदांच्या मनात काय आहे किंवा सामान्य लोकांच्या मनात या कारखान्याविषयी काय मत आहे ना, हे जाणून घेण्यासाठी खरं तर आपण गावोगावी फिरतोय. आणि गाव गाव कुठलं तुमचं? गाव तावशी इथलंच आहे का? इलेक्शन लागले की तुमचं?
लागले.
हा, काय लोकांच्या मनात आता काय कोणाचं पारडं जड वाटतंय?
आता काय जी शेतकऱ्यांच्या समाजासाठी जी ऊसाला भाव देईल कुठं काय असतात त्यांना जे मतदान देणार समाजात.
मग आता ह्या दोन बॅनर बघताय तुम्ही, एका बाजूला कबशी आणि एका बाजूला किटली आहे.
घेतले आहे.
कोणाचं पारडं जड वाटतं आणि शेतकऱ्यांचं हित कोण जपल असं वाटतं?
तसं अजून काय सांगता येणार नाही, पण आता इलेक्शन जवळ आल्यावर अजून कळेल कसं आहे चाललंय काय नक्की वातावरण पुढचं.
बर, आता सांगता येणार नाही का?
हा.
दहशत आहे कुठली?
नाही ना.
<laughs> बरं, चला, काय तुमचं, तुम्हाला काय वाटतं?
मला काय दावा नाही, मला नाही कळत काय.
नाही, सभासद नाही.
नाही.
बर बर, असं चला. कसं आहे, सभासद शोधत हे करणं खूप जिकरीचं आहे. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव इथंच आहे.
बर.
आम्ही सभासद नसून सुद्धा बहुमत कुठं जाईल हे सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार.
हा, नाही आता सांगता येणार नाही.
पण लोक तर म्हणतात एकतर्फी निवडणूक झाली, एकतर्फी निवडणूक आहे.
नाही नाही, निवडणूक आता सांगताच येणार नाही. जरी म्हणली झाली लोक तरी बहुमती सांगता येणार नाही काय होईल ते.
हा, नाही सांगता येत.
नाही सांगता येणार.
बर.
मग मी सभासद नाही, पण तरी मला अनुभव येतो या गावचा थोडा, म्हणजे लोकांचं बहुमत सांगता येत नाही.
हा हा हा. तुमच्या बाजूला आता हे आविदादा घोलप आहेत, पृथ्वीराज जाचक आहे, कुणाचं पारडं जड वाटतं इकडे?
आता हे तर आता आविदादा आम्हाला सारखाच आहे, जाचा सारखाच आहे, दोघांना सारखाच आहे.
दोघांना सारखंच आहे.
म्हणजे ह्या दोघातलं कोण खाली वर सांगता येणार नाही.
बर, पण आता पृथ्वीराज बापू जाचकांच्या मदतीला उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, भरणे मामा आहेत, मग त्यांचं थोडं पारडं जड वाटतंय.
हो आहेत ना, हो आहेत ना.
मग ह्या आविदादा
नाही नाही वाटतंय ना, पण हे बहुमत आता हे समोर वाटतंय जड, पण आतून काय करता काय सांगते ते.
हा चला, हे लक्षात घ्या मित्रांनो, हे लक्षात घ्या की कुणाला काय, कोण बहुमतात येईल किंवा कोण कोणाचं पारडं जड आहे हे असं सांगता येणार नाही. आपण आता ह्या इथूनच गावात एंट्री आहे ना, गावातल्या लोकांना विचारू, सभासदांना विचारण्याचा प्रयत्न करू. रस्ता नीट क्रॉस करा, चला या थोडस या गावातल्या लोकांना. आता गावोगावात जाऊन विचारायचा हा विषय आहे, कारण सभासद किरकोळ 21,000 सभासद आहेत. इतर निवडणूक वेगळी असती, पण ही निवडणूक वेगळी आहे. त्या 21,000 लोकांच्याच मनात काय आहे हे बघावं लागणार आहे आपल्याला. चला पुढे चला.
का हो? जर नाही का? हा.
इलेक्शन आले की आता? हा, नाही नाही, ठीक आहे की दोन पॅनल आहेत आता तुमच्या ह्याच्यात.
आपल्याला काय माहितच नाही. नाही, मी इथला नाही, नगर साईडचं.
किटली कुठला आहे मग तुम्ही? नगरचा आहे.
हम्म.
इथं पाहुण्याच्यात आलाय का?
हा.
चला.
लय लोक काय उन्हाची लोक कमी भेटतात असं होतं मित्रांनो या बाजूला आता. आणि सकाळ सकाळ पण.
हो, नमस्ते. हो, काय गावातली लोक कुठं आहेत? हे इकडं पण दोघं तिघ जण बसले.
गावातल्या आता उन्हातानामुळे आता गेले, उन्हातानाचं तर थांबले ते घरात नाही.
हा, बर, आता इलेक्शन आले म्हणलं गावागावात जाऊन लोकांच्या मनात काय बघावं. आता
वातावरण चांगलं आहे इलेक्शनचं.
इलेक्शनचं वातावरण चांगलं आहे, बॅनर तर सगळे समोर समोरच लागलेले आहेत. कबशीन किटली कुणाचं पारड जड आहे?
आता काय झालंय आम्हालाच मेळ कळा नाही की नक्की काय चाललंय ते.
का बरं? हां,
10 वर्ष टीका करून परत अजून तिथंच जायचं, तिथं यायचं, ज्याच्यावर टीका करायचं आणि तिथंच त्यांच्याकडे जायचं आणि परत त्यांनी म्हणायचं की आम्ही सर्वपक्षीय पॅनल आहे.
तिकडून या. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आम्हालाच कळा नाही काय करायचं. आता एवढे दिवस आम्ही म्हणत होतो बापू बापू, आणि बापूच आता म्हणत होता की ही मागची बॉडी भ्रष्टाचार करते, काय करते ना, त्यांच्यापाशीच जाऊन बसायचं म्हणल्यावर बापू काय करणार, असं आहे ना.
हम्म. पण आता बापू काय करणार, ठीक आहे, पण पारड कोणाचं जड? चला,
आता आमच्या भागात तर दादांशिवाय पर्याय नाही. दादांनी उसाला दर जास्त दिला, अविनाश दादा घोलप त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
कुठले दादा? आजी दादा का आवी दादा? हम्म.
कारण दादांनी उसाला सगळ्यात जास्त रेट दिला होता आणि 51% कामगारांना बोनस बी दिला होता.
हा, त्यानंतर काय 51% भेटला नाही का कुणाला?
नाही कोणाला तसं नेतृत्वच मिळालं नाही ना.
हम्म.
नेतृत्व तसं भेटायला पाहिजे होतं, तसं नेतृत्व नाही. आता आली संधी, दादांच्या नेतृत्वाखाली पॅनल आहे, छत्रपती बचाव पॅनल.
हम्म.
आमच्या गावातून तर चांगल्यापैकी मतदान होईल त्यांना.
मतदान होईल तुमच्या गावातून, निवडून येतील का लोक तुमचे?
येणार की
100% येणार,
हा,
100% येणार.
100% येणार.
कशी 100% येणार तुम्ही म्हणता? राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांचा सपोर्ट त्या तुमच्या कब्बशीला आहे, म्हणजे पृथ्वीराज बापू जाचकर.
लोक बाहेर नाही,
बरं, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे तुमच्याच तालुक्यातले आहेत आणि त्यांचंही वलय जास्त आहे.
लोक समोर यायला भेटते ती, पण 100% बचाव पॅनलच मतदान करणार आहे ती. 100% बचाव पॅनलच निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावली पांढरे गाय.
मामांचं अजितदादाचे लोक ऐकणार नाहीत असं?
काय राष्ट्रवादीने कारखान्यात वाटोळ केले, काय केले
कुठल्या राष्ट्रवादी?
आता तुम्हाला माहितीच नाही कुठल्या राष्ट्रवादीनं.
आता दोन राष्ट्रवादी आहेत ना.
<laughs> आहे ती पहिली आपली ह्यांची आहे तीच राष्ट्रवादी मामांची.
हम्म हम्म.
काय केले कारखान्यात काय?
राष्ट्रवादीने वाटोळ केलं म्हणते ते मामा.
दादा आमचेच आहेत, मामा आमचेच आहेत.
हम्म
दादांना मामांना आम्ही दिले, वर निवडून दिलंय, त्यांना पद बी दिलं या.
हम्म हम्म
पण जी कारखान्यावर जी माणूस पाहिजे तो माणूस आम्हाला देण्यासाठी आम्हाला स्वतंत्र अधिकार आहे एक सभासद म्हणून.
हम्म हम्म
त्यासाठी दादांना ज्यावेळेस मतदान करावं त्याचं आम्ही केलं.
हम्म
पण आता ज्यावेळेस आमच्या वेळ आली सभासदांवर, हे तर उदरनिर्वाह सगळा आमचा ह्या गाव परिसरातला कारखान्याच्या जीवावर आहे.
हम्म
त्यामुळे कारखान्यावर कोण योग्य माणूस द्यायचा ते शेतकरी बांधव ठरवू शकतो. त्यामुळे दादा देखील आम्हाला फोर्स करू शकत नाही.
हम्म हम्म हम्म
दादांचा आम्ही पाहिजे त्या गोष्टी ऐकतो.
हम्म. तुमचं इथलंच गाव आहे का?
दादांविषयी का हा तावशीच गावचा आहे मी.
तुम्ही कुठल्या गावचे?
तावशी गावचे.
तुम्हाला काय वाटतं?
ते चांगलं म्हणजे दादांचं काम चांगलं आहे ना.
कुठलं, अजित दादाचं का अविदादा?
अविनाश दादा.
इथं दादा म्हणलं की थोडं कन्फ्युजन होतं.
अविनाश दादा घोलप.
अविनाश दादा.
हा, त्यांचे कसे काम आहेत, आम्ही कारखान्याला भाव दिलेला आहे त्यांनी. त्यांनी बरेच म्हणजे काय कामही करतात शेतकऱ्यांसाठी, सभासदासाठी. कारखाना चांगल्या पद्धतीने चालवतात, कारखान्याचे चांगले काम करतात.
आता करण भैया घोलप उभा आहेत. करण भैया घोलप, काय वाटतं करण भैया घोलप?
करण भाई येणार हे काळ्या दगडावले पांढरे रेग या. करण भाई यांचं काहीच अडचण नाही. सभासदांचं त्यांच्या आजोबांपासून म्हणजे सभासदांवर मोठ्यापैकी सहकार्य आहे त्यांचं आणि वारंवार ते सभासद असो, सदस्य संचालक असो अगर नसो, त्यांचं हे ग्रामीण भागातील माणसाला सहकार्य असतं. त्यामुळे त्यांना त्यांच्याविषयी कुणाचं निगेटिव्ह नाही आणि त्यांच्यामुळं पॅनलला 1500 1500
विरोधक सुद्धा त्यांना मतदान करणार. 100% विरोधक सुद्धा मतदान त्यांना करणार. कारण भैया निवडून येणार, त्यांचे शेटबी येणार, सगळे येणार निवडून.
आता घोलप विरोध घोलप झाले की लोक कन्फ्युज मध्ये असणारच ना आता.
नाही की, बरोबर असणार की.
मग आता कसं झालंय की पृथ्वीराज भैया झालं इथं, करण भैया झालं, काय कन्फ्युजन तर राहणार.
नाही झाले, कन्फ्युज झाले, पण ते शेवटी बघणार जुने काम कोण काम करणार केले, कुणी काय केले नाही का, अनुभव बघणार त्यांचं, अनुभवी माणसं कोण आहे ती काय, त्यानुसार निर्णय घेणार लोक सगळे सभासद.
त्यातनं मार्ग कसा काढणार? निर्णय घेणार. काय आणि बोलायचंय का?
नाही, काय नाही.
चला असू द्या. ओ बाबा, ओ गाव कुठलं? गाव कुठलं?
तावशी इथलंच आहे.
तावशीच आहे का?
हा.
इलेक्शन आले की.
बरं, आता काय करा, आपण सभासद नाही.
बरं, सभासद नसू द्या, काय लोक बरं, वडील सभासद आहे.
वडील सभासद आहे. बरं.
आता काय वडिलांचा कल कोणाकडे आहे?
काय त्यांच्या मनाने काय सांगतील त्याला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाला त्यांनी सपोर्ट करावा?
काय सांगू शकत नाही आपण.
बरं, या ठिकाणी पृथ्वीराज बापू आहेत आणि आवीदादा आहेत.
हा.
दोघांना मानणारा वर्ग जास्त आहे. कोणाचं पारडं जड?
आता काय, आता सत्ताधाऱ्याकडेच पारडं जड राहणार आहे.
सत्ताधाऱ्याकडं म्हणजे कब्बशी म्हणायचंय का?
हो.
कब्बशी. चला, कब्बशीचं पारडं जड आहे असंच काही लोकांना या ठिकाणी आहेत का? काही लोक आहेत का आणखी आत? आहे का लोक आहेत? आहे. पारावर पाराचा कट्टा ज्याला म्हणतो आपण. का हो, कुठलं गाव? तावशीच आहे. इलेक्शन आलं, सभासद आहे का तुम्ही?
हो, आहे की.
काय कोणाचं पारडं जड वाटतंय?
बापूंचं जड वाटतंय.
कुठल्या बापूंचं?
जाचक बापूंचं.
जाचं बापूंचं. बरं, का जाचं बापूंचं जड वाटतंय?
बदल झालाच पाहिजे ना.
बर.
त्याच्यामुळे मग बापूंला ह्या वेळेस.
बर, बापूंची सगळी सीटं निवडून येतील. आता ह्या बाजूला तर तुमच्या करणभाई असेल किंवा आविदादाचं वलय आहे का इथं? म्हणजे लोक तर नाव घेतात, मग काय खरी परिस्थिती काय?
आहे की.
मग त्याचं काय?
ते थोडंफार इकडे तिकडे होऊ शकते.
हा, बर, चला चला मित्रांनो, आता तावशी गाव घेतलेलं आहे. आता पुढच्या गावाला आता निघालेलो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं काय मत आहे या कारखान्याच्या इलेक्शनविषयी तेही सांगा. धन्यवाद.